जाऊ लवकर येऊ. आदो काय म्हणते?
लवकर या ना लवकर या अजून लवकर बाबांना घेऊन या. सांग बाबांना घेऊन या.
ओके, घेऊन येऊ. तू काय म्हणतो?
नका घेऊन लई गोंधळ आहे इकडे.
तू काय म्हणतो? खरंच नाही येण्यासारखं.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबच्या बटनला फोडून टाका.
आणि दहा वाजले, आम्ही अजून झोपलेलो आहे, ते पण सांगा त्याच्यात.
हा काय म्हणताय?
आम्ही दहा वाजेपर्यंत झोपतो म्हणून.
अकरा.
आम्ही दहा वाजेपर्यंत झोपतो.
ए ब्लॉगिंग मध्ये जाणार आहे आता.
हा.
चलो नाशिक,
चलो नाशिक. गबरो.
गबरू. यावेळेस फक्त गबरू, निखिल आणि मी.
बापरे.
आमच्या सोसायटीत चालू कीर्तन. अकरा वाजेला निघालो. दीदीकडे नाश्ता वगैरे केला आणि मग कसं रस्त्यात काही थांबायचं जास्त वेळ नाही लागणार म्हटलं, मग टाइमपास पण नाही होणार. आणि गणपती विसर्जन असल्यामुळे ना तर गर्दी निघून जायला पाहिजे म्हणून शिक्रापूर मार्गे आलो आम्ही आज यावेळेस. मधलं काही मी आपल्याला शेअर केलेलं नाही. आता साडेतीन वाजता घरी पोहोचलो आहेत. दूध तापवायला ठेवलं, गबरूचा भात केला, कारण गबरूला पण जेवण द्यायचं होतं. गबरू आमच्यासोबतच होता आणि भांडी पण अशी जमा झालेली होती. जेवणं वगैरे केले, पण ते काही मी आपल्याला शेअर नाही केलेलं, कारण ना खूप भूक लागल्यामुळे काय झालं, रस्त्यात जेवू म्हटलं, पण मग थोडंसंच खाल्लं आणि घरी आल्यावर मात्र खूप जोराची भूक लागली होती. इथे मी रॅकवरनं वापरायपुरतीच भांडी ठेवलेली आहे आणि काय केलं, आल्याला पहिले ते भांडे घासून आणि लावून दिली होती आणि स्वयंपाक केला. आणि आता जेवणं झाल्यावर मग म्हटलं आता जेवढं आहे तेवढं आता आवरून घेऊया. विचार आला होता की आता जीव खूप थकलेला आहे, म्हटलं जाऊ द्यावं, काही करू नये, पण म्हटलं नको जाऊ द्या, केव्हा तरी मग मलाच करायचं आहे ना म्हटलं नंतर, कारण शिलाबाई फक्त आता झाडू परशीलाच आहेत ना आपल्या, तशा त्या सकाळी येऊन करून गेलेल्या होत्या. म्हणजे त्या दादा असल्यामुळे त्या करून जातात. माझा एक आहे आमच्या नातेवाईक पुतण्या, तो करतो सगळं, सांभाळतो बाकीचं. ॲक्च्युली मी आता का नाशिकचं काय केलेलं आहे, सगळी भांडी मी ड्रममध्ये भरून ठेवले आणि कोठ्यांमध्ये, जसं चिखलओळा करते ना तसंच आता नाशिकला करते, कारण आल्यावर किती करणार ना आणि आपण पण मग त्याच्यापेक्षा कसं आहे, एका ठिकाणी सगळे जमा करायचे, सगळेजण आले तर ती भांडी काढायची, नाहीतर आपली आहे रॅकवर तेवढीच काढून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची आणि आपले चार पाच दिवस निघून जातात. रात्री जर स्वयंपाक करायचा असेल ना, म्हणजे थोडा उशिराच करणार आहे मी, तर म्हटलं मग किचन ओटा वगैरे सगळं जर आवरून ठेवलं ना, संध्याकाळच्या स्वयंपाकाला ना उत्साह राहील म्हटलं. त्याच्यामुळे मग आज थोडासा खरंच मनापासून सांगते, मला वाटत होतं थांबून घ्यावं थांबून घ्यावं, पण परत विचार करावा केव्हा तरी मलाच करायचं आहे ना, तर म्हटलं करून घेऊया. आणि किचन ओटा वगैरे धुवून जर मी ठेवला ना, संध्याकाळी जेव्हा मी स्वयंपाकाला किचनमध्ये येईल ना म्हटलं, म्हणजे रात्रीचा रात्रीच येईल मी, कारण आता खातपितच आम्हाला भरपूर वेळ झालेला आहे, तर म्हटलं मग तेव्हा जरा उत्साह पण वाटेल म्हटलं करायला, तर त्याच्यामुळेच म्हटलं मग आता आपण ना हा किचन ओटा आवरून घेतला ना, सगळ्यात मेन काम असतं बरं का किचनचं. जर तुम्ही किचन ओटा स्वच्छ ठेवला ना तर अख्खं घर स्वच्छ असल्यासारखं मनाला वाटतं.
म्हणजे किचन स्वच्छ ठेवलं तर. कसं आहे, माणसाने जिथेही असेल ती जागा, ती वास्तू, तेव्हा सगळंच म्हणजे आ आजूबाजूचं वातावरण व्यवस्थित ठेवलं ना तर मन प्रसन्न राहतं. आणि म्हणतात ना वास्तुपुरुष पण तथास्तु म्हणत असतो तर, आणि वास्तुपुरुष नेहमी किचनच्या ओट्याच्या बाजूला असतो, म्हणजे जिथे तुमची शेगडी असते ना त्याच्या खालीच वास्तुपुरुष आपण वास्तुशांतीच्या वेळेस ठेवलेला असतो. तर तुम्ही जर ती जागा स्वच्छ नाही ठेवली तर मग ते बंगल्यासारखं होईल ना. तुम्ही आहात तोपर्यंत तर करा. आता माझंच ठीक आहे, मी आता सगळीकडे घरं आता केलेले आहेत दोघं तिघं ठिकाणी, पण आहोत तोपर्यंत वास्तव असलं तोपर्यंत स्वच्छच ठेवायचं. आणि तसंही मी आमच्या शिलाबाईंना सगळं क्लीन करायला लावते रोजच्या रोज, अगदी त्या करतात पण. आणि माझा पुतण्या येतो, तो रोजच असतो इथे, त्यामुळे त्या सगळं साफसफाई व्यवस्थितच होऊन जाते. किचन स्वच्छ झालेलं आहे, आमचं फ्रीज जळाल्यामुळे ती जागा मात्र खूपच अशी मोकळी वाटते मनाला. आल्यानंतर बॅगा अशाच ठेवून दिलेल्या होत्या आणि नंतर म्हटलं आवरायला घेऊ. ह्या कॅरी बॅगमध्ये ना बोंबील, झिंगे, सोडे असे आणलेले आहेत, पोरांनी गेले होते ते कोकणमध्ये फिरायला तर तिथून आणलेले आहेत. आणि निखिलचे इथे कपडे आणि खाली माझे कपडे आहेत ते आवरायचे आहेत मला. म्हणजे सर्व बॅगा अशा व्यवस्थित करून घ्या. तुम्ही सगळा पसारा आता बघितलेला आहे, कारण आली मी इथे पोहोचली साडेतीन वाजता. साडेतीन वाजता पोहोचल्यावर खूप भूक लागली होती, रस्त्यात तसं खाल्लं होतं, परंतु कसं असतं ना डायबिटीज असल्यामुळे ना सारखं खावं लागतं, थोडं थोडं का होईना. आणि निकुलाही खूप भूक लागली होती, पटकन स्वयंपाक केला, जेवण केलं. स्वयंपाकाचा काही व्हिडिओ मी दाखवला नाही कारण इतकी घाई होती ना, व्हिडिओ करायलाच वेळ नव्हता. जेवण वगैरे करून घेतले आणि लगेच भांडी वगैरे घासली, किचन ओटा आवरला आणि आता हा सगळा पसारा आवरायचा आहे मला. म्हणजे हा सगळे माझे साड्या वगैरे, गणपती होते ना दीदीकडे, तिकडे गौरी गणपती छान व्हिडिओ होते, तुम्ही बघितलेच असतील, नसतील बघितले तर नक्की जाऊन चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि आता हा सगळा पसारा पहिले आवरते मी, म्हणजे पसारा नाही म्हणता येणार मला, माझ्या सगळ्या साड्या आहेत छान ठेवणीतल्या साड्या आहेत, सगळ्या ठेवून देते. आणि नवरात्र आता म्हणजे घट कुठे बसतील हे आता मी सांगू नाही शकत, नाशिकला बसतात का चिखलहोळला बसतात, पुण्याला तर नाही बसवायचे, कारण नाशिक आणि चिखलहोळ इथे दोघं ठिकाणी कुठेतरी एका ठिकाणी बसवायचे घट. आणि दसरा मला तर वाटतं आपल्या इकडेच होणार आहे, तर त्यामुळे पहिले मी ना आता हे आवरून घेते. पहिले बॅगा बघते मी काय काय करायचं आणि कुठे कुठे ठेवायचंय. चला आज निमित्तच आहे तर माझ्या साड्याच मी तुम्हाला दाखवते की कशा कशा आहेत. आहेत अगदी साध्या, काही एवढ्या खूप म्हणजे भारीतल्या नाही किंवा असं नाही, पण मला आवडतात माझ्या माझ्या साड्या. या बघा, गौरी गणपती चांगले सण होते, मस्त मजा केली, एन्जॉय केलं अगदी छान. ही माझी फाईल डॉक्टरांची लागते सोबत. मी खूप सुंदर साडी घेतली बघा. अजून हिचं ब्लाऊज वगैरे शिवायचं बाकी आहे. कॉटनची, प्युअर कॉटनची साडी.
हे पहा, निमा कलेक्शन, माझ्या भाचीचं कलेक्शन आहे ना साड्यांचं, त्याच्यातली ही साडी म्हणजे तिने मला दिली, म्हणजे घेतली तिने मला, अक्कांना आणि दीदीला गौरी गणपती निमित्त दरवर्षीच देते ती. तर आज आता तिच्या स्वतःच्या कलेक्शन मधून तिने साड्या दिल्या. मागे तिला विकत आणून आम्हाला साड्या द्यायची दरवर्षी, जशी ती जॉबला लागली तशी. अं, म्हणजे माझ्या लहान भावाची मुलगी ती, तर म्हणजे तिचे आम्ही लाड करतो, ती आमचे करते, असं एकमेकांचं आमचं चालूच असतं. तरी खूप सुंदर साडी तिने मला दिलेली गिफ्ट. आणि ही साडी नैनिषाला खूप आवडली आहे. त्याच्यातलं फक्त मी ब्लाऊज काढून शिवून घेणार आहे आणि नैनिषाकडे आहे असं ब्लाऊज, तर मग नैनिषालाच वापरायला देईल मी, कधीतरी मी घालणार आहे, मी जास्त नाही घालणार कारण तिला खूप सुंदर दिसली, तिने घातलेली पण आहे, खूपच छान दिसत होती नैनिषा या साडीमध्ये. प्युअर कॉटन आहे, एकदम अगदी प्युअर कॉटन. आणि स्टॉल लावला होता ना, स्टॉलवर मी पूर्ण मदत केली होती तिला, म्हणजे खूप सेल पण खूप छान झाला त्या दिवशी तिचा. म्हणजे नुसता प्रॉफिटच किती झाला हे सांगत नाही सहसा, असं डिक्लेअर नाही करत, पण खूप छानसा प्रॉफिट झाला तिला. म्हणजे अशा चौदाशेच्या साड्या जे आहे ना, ही चौदाशेची आहे, तर अशा ह्या किमतीच्या ती जवळजवळ पाच सहा साड्या नवीन घेऊ शकते, एवढा तिला प्रॉफिट एका दिवशी राहिला. ह्या सगळ्या साड्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत मला. आणि त्या निमित्ताने मी माझ्या साड्यांचं कलेक्शन पण तुम्हाला थोडंसं दाखवते. आता ही आहे अगदी प्युअर पैठणी. खरनार सर रिटायर झाले ना त्या दिवशी म्हणजे घालण्यासाठी मला मुलांनी घेतली होती, मला आणि मुलींना, म्हणजे मला आणि यांना यांना थ्री पीस घेतला होता खैरनार सरांना, आणि मला ही साडी घेतली होती रिटायरमेंटच्या दिवशीची. ती काही नेसण्यात नाही आली तिकडे, मी नेली होती तशी, पण आता बघू, आता दिवाळी दसऱ्यामध्ये काही योग आला तसं नेसूया म्हटलं. खूप छान साडी, मला खूप आवडते. ही पण खूप एक सुंदर साडी आहे, नैनिषाच्या मम्मीने घेतली मला ही साडी. पहिलं मूळ होतं नैनिषाचं, मग आम्ही गेलो होतो ना घ्यायला नैनिषाला, तर तेव्हा ही साडी घेतली होती. सिल्क मधली ही पण खूप सुंदर साडी आहे. आणि गौरी गणपतीत मी पहिल्यांदा घातली, गौरीच्या दिवशी घातली होती. हिरवी साडी असावी, गौरी वगैरे असं सवाष्ण असले ना त्या दिवशी अशा साड्या घालाव्या. आता या सगळ्या साड्या ना शॅम्पूमध्ये धुवे आणि छान असे इस्त्री करून ठेवून देईल. जेवढ्या जेवढ्या वापरलेल्या आहे ना साड्या तेवढ्या तेवढ्या शॅम्पूमध्ये छान धुवून देईल. अगदी माइल्ड शॅम्पू घ्यायचा, फक्त शॅम्पूत बुडवायचं, साध्या पाण्यात बुडवायचं, पुन्हा एकदा साध्या पाण्यात बुडवायचं आणि वाळत घालवायचे. अजिबात काही असं घासणं वगैरे करायचं नाही साड्यांचं. पण खूप सुंदर घरच्या घरी ड्रायक्लीन सारख्या साड्या होतात आणि खूप काय आपल्या नेसल्या जात नाही, त्यामुळे आणि इस्त्री करून ठेवून द्यायचं.
ही गेल्या वर्षीच्या दिवाळीची आहे. म्हणजे सगळ्या काठापदराच्या जवळजवळ मी नेल्या होत्या. हा, एक नंबर साडी ही. सिल्क बघा किती छोटस आहे. बंगल्याची वास्तू शांती झाली होती ना, म्हणजे ह्या साडीचं वय आता आहे सव्वीस वर्ष. हे बघा, प्युअर पैठणी, अगदी छोटीशी घडी होती तिची. अजून खूप साऱ्या साड्या आहेत म्हणजे काठापदराच्या, सगळ्याच नव्हत्या नेल्या, मोजक्या मोजक्या नेल्या. ही पण एक, ही माझा भाचा, तो जॉबला लागला ना तर त्याने पहिल्या पगारात मला ही साडी घेतली, भावाचा मुलगा. पण ड्रेस हे मला खूप आवडतात घालायला, खूपच सुंदर कलर आहे, निकूच्या आवडीचा आहे. बाळाच्या बारशाला घेतली ती आम्ही. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे त्याच्यातलं. नाशिकला नाही हिना टेलर म्हणून आहे, खूप सुंदर ब्लाऊज शिवतात ते. मी तिथूनच ब्लाऊज शिवते, म्हणजे अशा हेवी साड्या असल्या ना तर तिथूनच शिवत असते मी ब्लाऊज. आणि स्वतःचं ब्लाऊज मी स्वतः पण शिवायची, पण आता वेळ नाही मिळत, इकडे तिकडे जाणे येण्यामध्ये वेळच नाही मिळत, त्यामुळे मग आता बाहेर टाकते. ही तर खूप सुंदर साडी आहे, अगदी सुंदर सुंदर सुंदर, खूपच सुंदर. हे बघ, ही साडी ना नैनिशाने आणलेली. हे दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज आहे. संपल्या माझ्या साड्यांचं कलेक्शन. तसं आहे तिथे अजून, पण त्या धुतलेल्या नाहीये, त्या कॉटनच्या धुवायला टाकल्या होत्या ना, त्यामुळे आता त्या धुतल्यावरच म्हटलं आता करूया बाकीचं. तर हे एवढ्या कॉटनच्या काठापदराच्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. अजून भरपूर साड्या आहेत, एका दिवशी मी सगळ्या साड्या काढून तुम्हाला दाखवणार आहे. जवळजवळ चाळीस पन्नास साड्या बाकीच्या पुण्यात ठेवलेल्या आहेत, बाकीच्या चिखलरोडला ठेवलेल्या आहेत आणि सात आठ फक्त इथे नाशिकमध्ये मी ठेवते.
चल पहिले आवरून घेते हे सगळं, कारण आता आता वातावरण ना जरा पावसाळ्याचं वातावरण आहे, धुतल्या ना तर खराब होतील. जरा ऊन पडलं का धुवून काढायच्या आणि लगेचच वाळायला टाकायच्या, म्हणजे ना पटकन वाळून पण होतात. आणि प्रेस करून आणल्या का ठेवून द्यायच्या मस्त. आणि नेहमी ना कापूर ठेवायचा साडीच्या इथे असं आजूबाजूला चारी ठिकाणी कापूर ठेवायचा आणि कपाटात पण कापूर ठेवायचा. पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही हे ट्राय करा, अजिबात साड्यांचा वास येत नाही, ब्लाऊजचा पण वास नाही येत, खूप सुंदर राहतात साड्या आणि सेंट पण मारायची गरज पडत नाही. कापूर हा नॅचरली सेंट असतो, त्याच्यामुळे खूप मस्त वाटतं त्याच्याने घालायला साडी, मग छान वाटतं. ऐन वेळेस ती काढली ना पावसाळ्यात साडी, असं कुबट कुबट वास येतो, तर कुबट वास अजिबात येणार नाही. तुम्ही हा ट्राय नक्की करा एकदा. व्हिडिओ चालू होता, निखिलचा फोन आला तर तो गेला होता बाहेर जेवण वगैरे करून. मग तो म्हटलं संध्याकाळी काय करते, मग मी म्हटलं अरे आता जेवण झालेलं आहे, आता काय करायचं बघूया म्हटलं संध्याकाळचं संध्याकाळी. पहिले मला माझं हे कामं करून घेऊ दे म्हटलं, कारण ना हे केल्यानंतर ना मला आता कसं तरी होतंय. प्रवास पण करून आलो, लगेचच्या लगेच स्वयंपाक केला, भांडी वगैरे आवरली आणि आता हे सगळं ठेवते आणि छान अशी मस्त आंघोळ करते, म्हणजे मला फ्रेश पण वाटेल आणि प्रवास पण झाला ना थोडा शीण पण निघून जातो जर गरम पाण्याने आंघोळ केली ना प्रवासानंतर. पण म्हटलं पहिले जर का मी कामं सोडून जर केलं असतं ना, कारण निखिलला लगेच जायचं होतं ऑफिसला, त्याचं थोडे थोडे कामं होते शिल्लक, तर तो गेला लगेच जेवण करून. आता मी हे लावून घेते पटकन.
मी सगळ्या काही साड्या ना इस्त्रीच्या आहेत त्या ठेवणार आहे, काही न धुतलेल्या आहेत ना त्या साईडला ठेवणार आहे आणि ज्या इस्त्रीच्या आहेत त्या एका ठिकाणी ठेवेल. म्हणजे मग कसं आहे, जर मला त्या धुवायच्या असतील ना त्या वरच्यावर मी काढून घेईल आणि धुवून काढेल. शॅम्पूमध्ये मी साड्या धुत असते, ते तुम्हाला आधीच सांगितलं आहे, कारण ना व्यवस्थित राहतात साड्या पण. आणि धुवायच्या असल्यामुळे कसं आहे, ऊन वगैरे नसल्यामुळे आता तर मला नाही धुवायच्या त्या, पण आता नवरात्र झाल्यानंतर मी विचार करते की आपण सगळ्या साड्यांना व्यवस्थित असं घरच्या घरी ड्रायक्लीन करायचं आणि छान असं मस्त ठेवून द्यायचं. म्हणजे ना वेळेवर आपल्याला केव्हाही साडी छान अशी घालायला, आणि स्वच्छ आणि इस्त्रीची साडी असली ना घालताना एकदम व्यवस्थित बसते पण ती आणि दिसते पण छान, आणि साडी अगदी नवीच्या नवी वाटते, चुरगळत नाही काही नाही. स्वच्छ आणि टापटीप असलेली साडी जेव्हा आपण घालतो ना तेव्हा अगदी प्रसन्न वाटतं आणि साडी घालून वेगळाच लुक आपला तयार होतो. चेहऱ्यावर प्रसन्नता ना आपण काय घातलेलं आहे त्यावर पण अवलंबून असते.
सगळ्या साड्या वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि आता फक्त ही चिखलवडा जायची तयारी आहे. डॉक्टरकडे एकदा जाईल, म्हणजे कसं रुटीन चेकअप असतं ना ते करून घ्यायचं, मग टेन्शन नाही राहत, आपलं आपलं कळतं की आपले काय बदल झालेले आहेत शरीरात. आता पण पंचावन्न वर्षानंतर तर काही ना काही काही ना काही सुरूच असतं ना, सगळ्यांचंच असेल असं मी नाही म्हणत, पण मला डायबिटीज असल्यामुळे आणि अनुवंशिक असल्यामुळे मी ही काळजी घेत असते, सगळ्यांनी घ्यावी काळजी. तर मग आता बघूया, उद्या जर नंबर लागला, डॉक्टरकडे नंबर लावायचा आहे, लागेलच नंबर, तर मग तिकडे जाऊन आणि परस्पर जायचंय. मग तर इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये. आणि आता आपले ब्लॉग होणार आहेत गावाला, शक्यतो गावालाच होणार आहेत, म्हणजे आता नवरात्रपर्यंत असं मला वाटतं. म्हणजे जसं जसं परिस्थिती असते ना तशाप्रमाणे मी जात असते स्वतःला. म्हणजे असं मी ठरवत नाही की आज इथेच आहे किंवा उद्या तिथेच आहे. मला जिथे जिथे माझी आवश्यकता असेल, मला जिथे जिथे जायचं आहे तिथे मी जात असते. तर चला मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये. माझं काही संपणार नाही बोलणं. <laughs> बाय.